महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून या दावल मलिक साहेब यात्रेनिमित्त महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करीत आहे. आज सालाबादाप्रमाणे याही वर्षी दावल मलिक साहेब यात्रेचा उरूस आनंदमय वातावरणात पार होत होत आहे. त्या अनुषंगाने वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं देव मौजे देवळाली तालुका कळंब जिल्हा धाराशिव या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम घेण्यात येत आहेत आणि या यात्रा ही सार्वजनिक निधीतून सार्वजनिक निधीतून खर्चाचं आयोजन केलं जातं. आपण लाईव्ह दर्शक बघत आहात दावल मलिक साहेब यात्रा उरूस देवळाली तालुका कळंब जिल्हा धाराशिव.
फुल गुलाबाचं तू आहे राणी, माझ्या काळजाचं केलं तू पाणी पाणी. हे फुल गुलाबाचं तू आहे राणी, माझ्या काळजाचं केलं तू पाणी पाणी. चंद्राची तू चांदणी, बसलीस माझ्या मनी, बघतो तुला मी.
आज दिनांक चार चार दोन दोन हजार सव्वीसच्या माध्यमातून मौजे देवळाली तालुका कळंब जिल्हा धाराशिव या गावातील सालाबादाप्रमाणे याही वर्षी दावल मलिक साहेब यात्रा उरूस साजरी होत आहे. या अनुषंगाने आमचे सहकारी सूर्यकांत पंचाळ हे महाराष्ट्र न्यूजला दोन मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करतील.
नमस्ते, मी देवळालीच्या वतीने सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत करीत आहे आणि आमच्या गावातील उत्कृष्ट प- प्रकारचे जयंती याचा मलिक साहेब उरूस साजरा झालेला आहे आणि स सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभारी आहे. आमचे पाटील मित्र हे बोलत आहेत. भैया ए! ए रे! बोला की थोडं. आमचे मित्र हे आपल्याला दोन मिनिटात अ, अनमोल दोन सहकार्य सांगतात. बोल स- सर्वांचा अभिमान माना.
नाव सांगा.
माझं नाव संदीप सुरेश देशमुख, मी पोलीस पाटील देवळाली या पदावर कार्यरत आहे. आज रोजी अ, देवळाली येथे दावत मलिक साहेब पीर यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. अगदी आठ ते दहा गावातून अ, भाविक भाविक भक्त या यात्रेसाठी उपस्थित राहतात. सर्व यात्रा अतिशय शांततेत, शांत वातावरणामध्ये चालू आहे. धन्यवाद.
या ठिकाणी पोलीस पाटील ग्राम ग्रा ग्रामस्थ या ठिकाणी प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.